नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gajab marathi study YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेलवरती पाहतच आहात की दहावीनंतर काय करावे. भरपूर जणांनी मला मागच्या व्हिडिओला कमेंट केलं की दहावीनंतर काय करावे, कमी मार्क्स मिळाले. बारावीचे ज्यावेळेस रिझल्ट लागला त्यावेळेस मी व्हिडिओ पाठवला होता आणि त्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद मिळाला, त्यामुळेच मी दहावीचा देखील व्हिडिओ हा बनवलेला आहे. तर तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ बनवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. पहा, दहावीनंतर काय करावे, तर भरपूर जणांच्या मनात प्रश्न असतो की दहावीनंतर काय करावे. भरपूर फील्ड्स असतात ज्यामध्ये इंजिनिअरिंग किंवा भरपूर फील्ड्स असतात, त्या मी पुढे डिस्कस करणारच आहे. ठीक आहे, तर त्याच्यापैकी कोणत्या कोणत्या फील्ड्स कराव्या, कोणत्या करू नये, कोणत्या फायदेशीर आहेत, कोणत्या फायदेशीर नाही, ती संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि तुम्ही ते कमेंट करायचं आहे की तुम्हाला कोणत्या फील्डमध्ये जायला आनंद वाटतो, आवडतो. पहा, आता कमी मार्क्स ज्यांना पडलेत ना त्यांनी त्यांचे एक्सपेक्टेड म्हणजे जेवढे पडले तेवढे मार्क्स खाली कमेंट करायचे आहेत. आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ आत्ताच शेअर करायचा आणि ह्या चॅनलला अशाच अपडेटसाठी 11वी 12वीपर्यंत तुम्ही जाताल, CET देताल, नीट देताल, JEE देताल, जी परीक्षा देताल, संपूर्ण स्पर्धा परीक्षेचे नॉलेज या चॅनलवरती मिळत असते. त्यामुळे तुम्हाला आत्ताच ह्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि तुमचे जे मित्र असतील दहावीला त्यांना देखील ह्या चॅनलविषयी माहिती द्या, त्यांना लिंक शेअर करा, जेणेकरून पुढच्या वेळेस त्यांना ह्या चॅनलचा फायदा राहील. आपण इम्पॉर्टंट क्वेश्चन पेपर्स देत असतो, त्याच्यापैकी यावेळेस भरपूर क्वेश्चन आले होते, हे मी प्रूफ्सही दाखवलेलं आहे. तर चला, ज्यांना माहीत नव्हतं त्यांना माहिती झालं असेल. तर पहा, काय करावे दहावीनंतर. तर सगळ्यात पहिले मी तुमच्यासमोर एक 5 ऑप्शन्स मांडलेले आहेत, ते 5 ऑप्शन्स तुम्ही वाचले असतील. तर सगळ्यात पहिले आहे डिप्लोमा. डिप्लोमा म्हणजे काय, तर दहावीनंतर केलेला कोर्स असतो. हा एक इंजिनिअरिंगचा कोर्स आहे. 11वी 12वी म्हणजे तुम्ही 11वी 12वी करावी का नाही दहावीनंतर, ठीक आहे. त्यानंतर CET द्यावी का नाही हे देखील सांगणार आहे. नीट द्यावी का नाही, नीट परीक्षा ज्यांना डॉक्टर MBBS व्हायचं असेल त्यांच्यासाठी ही परीक्षा असते, हेच मला माहितीच आहे, किंवा अन्य कोर्स, ठीक आहे, याविषयी डिस्कस करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. जो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल त्याच्यासाठी हा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा important video ठरणार आहे. ठीक आहे, तर चला व्हिडिओला वेळ न घालता व्हिडिओ स्टार्ट करूया. डिप्लोमा, मी तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन सांगेल की दहावीनंतर तुम्ही डिप्लोमा करावा. भरपूर जण म्हणतात दहावीनंतर केला की भरपूर बरेच जण सांगतात त्यांना की दहावीनंतर करू नये, बारावीनंतर करावं. तर तसं काही नाही, दहावीनंतर जो डिप्लोमा करतो त्याला डिग्रीला सोपं जातं, त्यामुळे दहावीनंतर डिप्लोमा केला पाहिजे. आता तुमच्या या ठिकाणं ब्रांच असतात, कॉम्प्युटर असेल, त्यानंतर IT असेल, मेकॅनिकल असेल, इलेक्ट्रिकल असेल, सिव्हिल असेल, प्रोडक्शन असेल, PG अजून नवीन ब्रांच आले, AI असेल, यापैकी कोणताही डिप्लोमा तुम्ही चूज करू शकता. गव्हर्नमेंट कॉलेज आहेत किंवा प्रायव्हेट कॉलेजला देखील करू शकता. कट ऑफ लागतो याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे. कधी डिप्लोमाला किती पर्सेंटला कोणतं कॉलेज भेटतं, काय काय भेटतं, संपूर्ण माहिती आपल्या ह्याच्यावरती येणार आहे. ठीक आहे. आता पहा 11वी 12वी, 11वी 12वी करायची का नाही? तर 11वी 12वी तुम्ही मी तर सजेस्ट करेल करूच नका, कारण की 11वी 12वीनंतर तुम्हाला या फील्डमध्ये जावं लागतं, म्हणजे CET द्यावी लागते. ऑप्शन्स नसतो, CET द्यावीच लागते. आणि पुढे मी तुम्हाला CETचं एक सांगतो आहे. मी स्वतः एक स्पेशल CETचं चॅनल चालवतो आणि CETमध्ये किती घोळ होतो, किती म्हणजे स्कॅम चालतो हे मला माहिती आहे, त्यामुळे मी सजेस्ट करणार नाही. 11वी 12वी करा तुम्ही, ज्यांना 12वीपर्यंत शिक्षण घ्यायचं असेल किंवा 12वी कॉमर्सनंतर तुम्हाला CA वगैरे करायचं असेल तर त्यांनी 11वी 12वी केली तरी चालेल, बाहेरून ॲडमिशन टाका, काही हरकत नाही. पण ज्यांना जर डिप्लोमा वगैरे म्हणजे ज्यांना CET द्यायचीच नसेल तर त्यांनी 11वी 12वी मी सजेस्ट करणार नाही. ठीक आहे. आता पहा CETमध्ये काय घोळ आहे, तर भरपूर जण ह्यावेळेसचाच PCM ग्रुपचा म्हणजे PCM ग्रुपचा मॅथ्सच्या पेपरमध्ये भरपूर MCQ चुकीचे होते, त्यांना री एक्झाम द्यावी लागली त्या मुलांना आणि ते कटाळून कटाळून काय मुलांनी ती एक्झाम पण दिलेली नाही. ठीक आहे. तर पहा नीटची परीक्षा आहे. नीट परीक्षेमध्ये तुम्हाला काय असतं की नीट परीक्षा MBBS हे चांगलं आहे, याला मी सजेस्ट करेल, याला मी थांबवणार नाही. MBBS असेल, BMS असेल, अन्य अजून कोर्स असतील, हे याच्यात होतात नीट्समधून. ठीक आहे. तुम्हाला चांगले कट ऑफ लागतो, तुम्हाला रँकमध्ये यावं लागतं. ठीक आहे. आणि इतर कोर्स, आता इतर कोर्स कोणते आहेत, तर इतर कोर्सचं तुम्हाला आता मी एक सजेशन देणार आहे. तुम्ही इतर कोर्स तुम्हाला ज्या फील्डची आवड आहे ते कमेंटमध्ये सांगायचं आहे. त्याच्यावरती स्पेशल व्हिडिओ, जास्त ज्याची कमेंट जास्त ज्याचे इतर कोर्स राहतील त्याच्यावरती एक स्पेशल व्हिडिओ राहणार आहे. आता हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळे मी सगळे कोर्स घेतलेले नाही, हे ठराविक इम्पॉर्टंट कोर्स घेतलेले आहेत, जे करावे जे करू नये. मेन सजेशन डिप्लोमा 100% करावा, कारण की डिप्लोमामध्ये तुम्हाला डिग्रीचं सगळं शिक्षण शिकवलं जातं 10वीनंतरच. ठीक आहे. आणि परत CET देऊन जर तुम्ही इंजिनिअरिंग करणार असाल, डिग्री घेणार असाल, तर तुमचे CETमध्ये घोळ जो असतो स्कॅम, त्याच्यावरती पर्सेंटेज कमी येतात, कॉलेज छान भेटत नाही, त्यामुळे तुम्हाला ते पण करू वाटत नाही. नीट द्या, MBBS करा, BMS करा, कोणतंही करा. ठीक आहे. इतर तुम्हाला कोर्स कमेंट करायचे आहेत आणि तुमचे पर्सेंटाईल ह्यावेळेस तुम्हाला 10thला किती पर्सेंटाईल होते कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. अशाच नवनवीन मोटिवेशनल व्हिडिओ आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायची आहे छानशी, आणि तुमच्या मित्रांनी देखील हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. telegram ची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्याला देखील जॉईन करायचं आहे. अशाच नवनवीन अपडेट्स त्या ठिकाणी मिळत राहतात. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.